मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तन.
मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मायणी येथे आलो आहोत. तर येथे येण्याचं कारण असं आहे की गौरव शेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं गोल्डन 916 केसरी हे मैदान भरवण्यात आलं आहे. ते म्हणजे एक एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. तर आज आपल्यासोबत सर्व आयोजक टीम आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि या मैदानासंदर्भात जरा अपडेट घेणार आहोत आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपलं पहिलं नाव सांगा आपलं.
Gaurav Pawar.
बरं, आता आपलाच वाढदिवस आहे, आपल्या वाढदिवसानिमित्त भव्य असं एक मैदान तुम्ही तयार केलं आहे. तर काय सांगाल या मैदानानिमित्त, काय सांगाल पहिल्यांदा?
प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व बैलगाडा प्रेमींचं आपल्या ओम ज्वेलर्स मायणीकडून आम्ही स्वागत करतो. तुम्ही सर्वांनी 1 तारखेला होणाऱ्या भव्य दुसरा बैल मैदानात सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्ही सर्वांनी प्रचंड प्रतिसाद द्या. बक्षीस भरपूर आहेत, फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे, अजून तुम्हाला मोठ्या ढाल्या आहेत, 3-3.5 फुटाच्या फायनलला, क्वार्टरलाही ढाले आहेत.
बरोबर.
आता या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही एक आकडा ठेवला 916, याचं रहस्य काय?
916 हा आमच्या ज्वेलरी संदर्भातला आहे, म्हणजे 916 हा एक ब्रँड आहे.
हां बर
हां, त्यामुळं काहीतरी आगळं वेगळं करूया म्हणून आम्ही आपलं 916 हा ब्रँड केला आहे.
बर. आणि आपल्या बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे?
बक्षीस प्रथम 80,000 रुपये, 80,916, द्वितीय 50,916, चतुर्थ तृतीय 30,916, 21,916 चतुर्थ, पंचम 15,916, त्यानंतर 11,916 आणि नंतर 7,916.
हां. हम्म. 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 खऱ्या अर्थानं तुम्ही आणि मेन म्हणजे क्वार्टर फायनल बक्षिसं पण तुम्ही ठेवले आहेत, म्हणजे कोणताही बैलगाडी मालक नाराज होऊन जाणार नाही या मैदानातून.
हो,
नक्कीच फाटी वगैरे आपण आता तो व्हिडिओ ड्रोनद्वारे काढला मित्रांनो. फाटीबद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
फाटी एकदम चांगले आहे, रस्त्याची कुठलीही अडचण नाही.
हम्म. हम्म.
900 फूट पल्ला आहे, तुम्हाला रान पळण्यासारखं एकदम मातीचं रान आहे.
हां.
पुढं उभा राहायला तुम्हाला म्हणजे बैल समोर जायला हे चांगलं आहे, म्हणजे अडचण अजिबात राहिलेली नाही.
हम्म.
सगळं आम्ही करून ठेवलेलं आहे व्यवस्थित.
बर. आता आपण मित्रांनो ड्रोनद्वारे व्हिडिओ घेतलाच मैदानाचा, पण मी तरीही विचारतो की या मैदानाच्या आजूबाजूला असे ओढे, विहीर, नाले वगैरे काय आहे का?
नाही नाही, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे फाटी चांगली आहे.
हम्म.
इकडं आजूबाजूला विहीर वगैरे काय नाही, फाटी एकदम मस्त आहे, थांबायला वगैरे जागा भरपूर आहे बैलांना.
हम्म. हम्म. आता भव्य आणि भव्य असं आपलं तुमचं दुसरा एक दुसरा एक बैल असं मैदान घेतलंय, तर आता बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
नोंद चालू झाली 25 तारखेपासून, बऱ्यापैकी नोंद झालेली आहे.
हां झाले.
सर्वांनी नोंद करा लवकरात लवकर.
हम्म.
31 तारखेला रात्री 8पर्यंत नोंद घेतली जाईल.
बर
8:30 वाजता आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलला लाईव्ह लॉट निघले जातील आणि 1 तारखेला सकाळी 8 वाजता मैदान चालू होईल.
बर.
मैदानात कोणतीही नोंद घेतली जाणार नाही.
हम्म.
आपले आता जे 9 तारखेला जे दादांचं जे मैदान आहे फॉर्च्युनर तासगावला, त्या मैदानाची एक रंगीन तालीम म्हणून हे 1 तारखेला सरावासाठी सर्वांना ज्यांचे कोणाच्या बैलांचे सराव असतील त्यांनी एकदा इथं सराव केला म्हणजे 9 तारखेला ते पायरा फिक्स होईल, पळायला त्यांना काय अडचण नाही.
हम्म. बरोबर मित्रांनो, कारण आता मोठं मैदान पडले आणि ते मैदान पण एक आदत एक दुसाच आहे आणि हे मैदान पण दुसरा बैलच आहे, त्यामुळं भरपूर पायरे या मैदानात दुसऱ्यामधून जुळतील, कारण पुढच्या मैदानासाठी नक्कीच दादांनी एक चांगला प्रयत्न केला आहे दुसरा मैदान घेऊन. तर मैदान कोणत्या चॅनलवर लाईव्ह असणार आहे?
हे P3 आहे.
P3 लाईव्हला.
हो
आणि आपले हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आणि झेंडा पंच म्हणून कोण असणार आहेत?
हो हो हो, 100%. झेंडा पंच आपले धनावडे बापू कोरेगावचे,
बरं. आणि समालोचक?
समालोचक गणेश तांबे, सुनील मोरे आणि आपले किरण बेसे रिसोडचे.
हां बर.
आता तुम्ही हे मैदान पहिल्यांदा घेतलंय, पर्व एकच आहे.
हो हो हो.
कसं काय वाटतं एकंदरीत, उत्सुकता काय वाटते तुम्हाला मैदानाची?
वेगळं काय तर आपल्याला दुकानाच्या नावानं आपण घेतलेलं आहे. यात काय आम्ही पैसे कमवायला वगैरे काय मैदान घेतलेलं नाही. पैसे आम्ही द्यायला घेतलंय.
हां.
आमचे स्वतःचे बैल आहेत, आम्हाला काहीतरी आनंद आहे ह्या गोष्टीचा. आपली सगळी टीम आहे, सगळ्यांनी जरा जास्त आग्रह केला म्हणून आपण या क्षेत्रात आलोय आणि हे मैदान घेतलंय. आणि इथून पुढचंही दिला प्रतिसाद चांगला तर मोठे मैदान आपण घेऊ.
नक्कीच. आणि आता भरपूर नंदी इथं दाखल होणार, पण पावसाचं संकट पण नाही आहे मित्रांनो, कारण आता तुम्ही मैदान पण बघू शकता, फाटी एकदम क्लिअर आहे, तिथं पावसाचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही मागाशी म्हटलं होतं की गाडी मैदानापर्यंत येऊ शकते का, तर आपण ड्रोनद्वारे हा पण व्हिडिओ दाखवूया की गाडी मैदानापर्यंत आरामसे पोहोचते, कारण गाडी मैदानात पण आपण फोर व्हीलर आणलेली आहे इथं, ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्यामुळं मैदानावर यायचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मैदान कधी चालू होणार सकाळी?
मैदान सकाळी 8 वाजता पहिले गट खाली जातील, बरोबर 8 वाजता.
नक्कीच. दादा, आपल्या या मैदानाच्या आतापर्यंत नोंदी किती झाल्यात काय?
आता आजपर्यंत झालेत बा 113 नोंदी झालेत.
बर, म्हणजे चाललं काउंट चाललं मित्रांनो. आणि नोंद ही उद्या म्हणजे 31 तारखेला.
चालू आहे, चालू आहे. रात्री 8 पर्यंत शेवटची नोंद घेतली जाईल.
बर, साधारणतः आता मित्रांनो बघू शकता फाटी वगैरे. आणि पल्ला किती आपला?
पल्ला हा 900 फूट आहे बरोबर.
900 फूट पल्ला आहे. सर्वसामान्य बैलगाडा मालकांना काय आवाहन कराल?
आपलं मायणी फाटी आहे तर सर्वसामान्य बैल आता येणारच, बऱ्यापैकी सर्वांना बक्षीस मिळतील, कारण आपण फायनल घेतलाय, क्वार्टर फायनल घेतलाय आणि गाड्या बघून अजून आपण मेघाचाही विचार केलाय.
म्हणजे मेघा जर तुम्हाला वाटलं गाड्या भरपूर आहेत तर मेघाचं पण मित्रांनो नक्कीच बैलगाडा मालकांच्या हितांचा दादांनी हा निर्णय घेतला आहे, म्हणजे घेतील पण ते चांगल्या गाड्या जुळल्या तर.
हो, मेघाचाही विचार केलाय.
आणि बैलगाडी मालकांच्या हातातच आहे की इथं येऊन मैदानात उपस्थित दाखवावे, आपले नंदी पळवावे. नक्कीच दादा, तुमच्या या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. नक्कीच हे मैदान पारदर्शक पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.